मुख्यमंत्र्याकडे असलेल्या खात्यामध्ये गृह विभागाच्या पोलिसांच्या राहण्याची निवासाच्या व्यवस्थेचा प्रश्न आजही कायम आहे. दरवेळेस आपण मोठ्या प्रमाणावर बोलतो, परंतु आजही मला असं वाटतं असे विषय तसेच कायम आहे. सभापती महोदय, सिडकोनी मोठ्या योजना जाहीर केल्या स्वस्तात देणार म्हणून, परंतु त्याच्या किमती बघितल्यावर सर्वसामान्य माणसाला या योजना परवडत नाही. वर्तमानपत्रात बातम्या येतात, सिडकोच्या घरांना प्रतिसाद नाही. प्रतिसाद का नाही? तुम्ही काही अव्वा सव्वाचे दर देणार, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी योजना राबवणार, सरकारच्या म्हणजे सर्वसामान्य जनतेसाठी हितासाठी ही योजना राबवायची की कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी राबवायची? आणि म्हणून परिणामी सिडकोचे घर असतील, म्हाडाचे घर असतील, यांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. सभापती महोदय, एक्साईज विभागानं मागच्या काळामध्ये राज्याचं उत्पन्न वाढावं म्हणून फॉरेन लिकर पॉलिसीमध्ये बदल केला होता. मी सरकारला मागच्या 6 महिन्यांना विचारतोय की फॉरेन लिकर पॉलिसीच्या मार्फत तुम्ही उत्पादन शुल्क कमी केलं, कमी केलेलं असताना राज्याचं उत्पादन किती वाढलं? मला वाटतं सरकार मला याचं उत्तर देत नाही, कारण काही याच्यातल्या दलालांसाठी योजना सुरू केली का अशा प्रकारचा प्रश्न आहे. सभापती महोदय, दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर मद्य घोटाळा घडला, मी म्हणेल या महाराष्ट्रात सुद्धा मोठ्या प्रमाणावर मद्य घोटाळा आहे. येणाऱ्या काळात मी हा मद्य घोटाळा सांगणार आहे. राज्य उत्पादन शुल्क 300% एक्साईज कमी करतो, परंतु एक्साईज कमी झाल्यावर राज्याचं उत्पादन किती वाढलं हा माझा महत्वाचा प्रश्न आहे, उत्पन्न किती वाढलं हा माझा प्रश्न आहे. परंतु काही कंपन्यांना फेवर करण्यासाठी, यांचं जास्तीत जास्त पद्धतीनं सेल होण्यासाठी हा प्रकल्प राबवला का काय, अशा प्रकारचा सभापती महोदय माझा प्रश्न आहे.